ओम शांती. आज आहे आठ जानेवारी दोन हजार सव्वीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, कधीही मिथ्या अहंकारामध्ये येऊ नका. या रथाचा देखील पूर्णपणे रिगार्ड ठेवा. प्रश्न आहे, तुम्हा मुलांमध्ये पद्मापदम भाग्यशाली कोण आहे आणि दुर्भाग्यशाली कोण आहे? उत्तर आहे, ज्यांचे वर्तन देवताप्रमाणे आहे, जे सर्वांना सुख देतात, ते आहेत पद्मापदम भाग्यशाली. आणि जे नापास होतात त्यांना म्हणणार दुर्भाग्यशाली. काही जण तर महान दुर्भाग्यशाली बनतात, ते सर्वांना दुःखच देत राहतात. सुख देणे जसे त्यांना ठाऊकच नाही. बाबा म्हणतात, मुलांनो, आपली चांगल्या रीतीने काळजी घ्या, सर्वांना सुख द्या, लायक बना. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, आपसामध्ये अतिशय प्रेमाने राहायचे आहे. कधीही रागाने चिडून एकमेकांना डोळे वटारून दाखवायचे नाही. बाबांची अवज्ञा करायची नाही. दोन, सन्मानाने पास होण्यासाठी आपला अभ्यास बुद्धीमध्ये ठेवायचा आहे. चैतन्य लाईट हाऊस बनायचे आहे. रात्रंदिवस बुद्धीमध्ये ज्ञान फिरत राहावे. आजचे वरदान आहे, सर्वशक्तिमान बाबांच्या अधिकाराद्वारे प्रत्येक कार्याला सहज सोपे करणारे सदा अटल निश्चय बुद्धी भव. स्पष्टीकरण आहे, आपण सर्वश्रेष्ठ सर्वशक्तिमान बाबांच्या अधिकाराखाली सर्व कार्य करणारे आहोत. हा अटल निश्चय इतका असावा ज्यामुळे कोणीही या निश्चयाला हलवू शकणार नाही. यामुळे कितीही कोणते मोठे कार्य करत असूनही अतिसहज सोपे अनुभव कराल. जसे आजकाल विज्ञानाने अशी मशिनरी तयार केली आहे ज्याद्वारे कोणत्याही प्रश्नाचे उत्तर सहजच मिळते. डोके चालवण्यापासून सुटका होते. अगदी असेच सर्वशक्तिमान अधिकारीला समोर ठेवाल तर सर्व प्रश्नांची उत्तरे सहज मिळतील आणि सहज मार्गाची अनुभूती होईल. स्लोगन आहे, एकाग्रतेची शक्ती परवश स्थितीला देखील परिवर्तित करते. ओम शांती.